नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दसक जेलरोड येथील परिसरामध्ये यंदाचा बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. स्थानिक रहिवाशी आढाव, बोराडे, लोखंडे यांनी आपापल्या कुटुंबासह बैलपोळ्याचा हा वारसा उत्तम रीतीने पुढे चालवत हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला आहे. ढोल ताशांच्या गजरात बैलांना सजवून त्यांची मिरवणूक दसकातील मारुती मंदिरामध्ये नेण्यात आली आहे. विविध रंगांच्या फुलांनी, विविध चित्र आकर्षण रंगांनी आणि विविध सजावटीच्या फुग्यांनी सजवलेले बैल पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. वाजत गाजत आणि रंगीबिरंगी रांगोळ्या काढत श्रद्धेय वातावरणामध्ये बैलांची पूजा करण्यात आली आहे. हा उत्साही वातावरण बघता आजही शहरामध्ये नवीन पिढीला बैलपोळ्याचा उत्सव समजावा म्हणून प्रेरणादायी ठरतोय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.